Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इंडियन ओव्हरसीज बँक येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. इंडियन ओव्हरसीज बँकेचे जे ऑफिस आहे ते चेन्नईमध्ये हेडक्वार्टर्स आहेत आणि ऑल ओव्हर इंडिया या पोस्ट निघालेल्या आहेत. फोर हंड्रेड वॅकन्सीज आहेत for local bank officer in J M G S one. Selected candidate shall be posted in the applied state only. म्हणजे चार पाच स्टेट इथे दिलेले आहेत, तर ऑल ओव्हर इंडियामधील कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकता. जी ॲप्लिकेशनची जी डेट आहे ती ऑनलाईन बारा पाच दोन हजार पंचवीस ते एकतीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. आणि इथे बँकेची वेबसाईट दिलेली आहे, W W W dot I O B dot in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तिथे अप्लाय लिंकसुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही इथे अप्लाय करायचं आहे. चला तर मग आपण याबद्दल माहिती घेऊयात. तर इथे जी ॲप्लिकेशन फी असणार आहे, चार्जेस असणार आहेत ते सर्व, तसेच रिक्रुटमेंट प्रोसेस असणार आहे, त्याबद्दल ऑनलाईन पी डी एफमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या. तर इथे इम्पॉर्टंट डेट्स दिलेले आहेत. तर payment of application fee आणि इंटिमेशन चार्जेस बारा पाच दोन हजार पंचवीस ते एकतीस पाच दोन दोन हजार पंचवीस. ओपनिंग डेट ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशनची डेट दिलेली आहे बारा पाच दोन हजार पंचवीस आणि क्लोजिंग एकतीस पाच दोन हजार पंचवीस दिलेली आहे. तर इथे डिटेल्स ऑफ वॅकन्सीज दिलेले आहेत. वॅकन्सी कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आहेत त्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर इथे स्टेट दिलेले आहेत पहा, तमिळनाडू, तर लँग्वेज प्रोफिशियन्सी इथे तमिळ असणार आहे. वॅकन्सी दोनशे साठ आहेत. ओडिसामध्ये ओडिया, वॅकन्सी दहा आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि वॅकन्सीज फोर्टी फाय आहेत. गुजराती, तर इथे लँग्वेज गुजराती आणि वॅकन्सीज थर्टी आहेत. वेस्ट बेंगाल बेंगाली आणि चौतीस वॅकन्सी इथे असणार आहेत. पंजाबमध्ये पंजाबी आणि एकवीस वॅकन्सी, अशा टोटल फोर हंड्रेड वॅकन्सीज इथे दिलेल्या आहेत. तसेच कॅटेगरी वाईज इथे वॅकन्सी दिलेले आहेत. S C, S T, O B C, E W S आणि जनरल you आरसाठी वॅकन्सी दिलेले आहेत. तर ह्या तुमच्या वेगवेगळ्या प्रकारचे क्रायटेरिया इथे दिलेले आहेत. तर इथे नॅशनॅलिटी ही इंडियन असावी असं दिलेलं आहे. तसेच तुमचं एज आणि एज्युकेशनल क क्वालिफिकेशन काय असणार आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. तुमचा जन्म दोन पाच एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी झालेला नसावा असं इथे सांगितलेलं आहे. तर इथे हे जी पोस्टचं नाव आहे local bank officer L B O आणि एज लिमिट इथे सांगितलेलं आहे मिनिमम ट्वेंटी आणि maximum thirty. A degree edu graduation in any discipline from a university recognized by the Government of India. तर ग्रॅज्युएट आणि ट्वेल्थ तसेच टेन्थचे मार्क्स तुमचे.
ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना तिथे द्यायचे आहे. तसेच इथे कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एस सीसाठी पाच वर्ष, अदर बॅकवर्ड क्लासेससाठी तीन वर्ष आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीजसाठी दहा वर्ष दिलेलं आहे. तसेच बाकी इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तुम्ही या पी डी एफमध्ये पूर्ण पी डी एफ पाहून घ्या. तर इथे जे काही क्वालिटीज किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागणार आहे त्यासाठी इथे माहिती तुम्हाला दिलेली आहे. इथे पहा, पेमेंट काय असणार आहे त्याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे. असिस्टंट मॅनेजर स्केल वनचं इथे पेमेंट असणार आहे. बेसिक अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते बासष्ट हजार चारशे ऐंशीपर्यंत इथे पेमेंट दिलेलं आहे. तसेच सदुसष्ट हजार एकशे साठ ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीसपर्यंत इथे पेमेंट असणार आहे. प्रोबेशन पिरियड हा दोन वर्षांचा असणार आहे. तसेच तुम्हाला इथे बॉन्ड करावा लागणार आहे. दोन लाखाचा इथे तुम्हाला बॉन्ड करून द्यायचा आहे की rendering service for minimum period of three years, म्हणजे तीन वर्षाच्या आत तुम्ही इथे जॉब सोडू शकत नाही, त्यासाठी हा बॉन्ड करायचा आहे. लीव आणि ट्रॅव्हल अलाउन्स इथे तुम्हाला मिळणार आहेत. तर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे त्याबद्दलसुद्धा इथे माहिती दिलेली आहे. तर इथे तुमची जी एक्झाम होणार आहे ती ऑनलाईन होणार आहे, सी बी टी होणार आहे. त्यामध्ये जे टॉपिक असणार आहेत त्याबद्दल माहिती इथे दिलेली आहे. तर इथे रिझनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड क्वेश्चन तीस असणार आहे, मार्क्स इथे साठ असणार आहे. इंग्लिश आणि हिंदीमध्ये एक्झाम असणार आहे. ड्युरेशन साठ मिनिटांचं आहे. General economic banking awareness forty question आणि साठ चाळीस मार्क्स, इंग्लिश आणि हिंदी आणि ड्युरेशन दिलेलं आहे thirty minute. Data analytics and interpretation thirty marks, thirty question sixty marks, English and Hindi sixty minutes. तसेच इंग्लिश नॉलेज फोर्टी क्वेश्चन्स आणि फोर्टी मार्क्स, इंग्लिश आणि ड्युरेशन असणार आहे थर्टी मिनिट. एकूण तीन तासाचं इथे पेपर असणार आहे. एकशे चाळीस क्वेश्चन आणि दोनशे मार्क्सचं असणार आहे. तसेच वन फोर्थ इथे जे रॉंग आन्सरसाठी तुम्हाला पेनल्टी लागणार आहे. तर इथे जे ॲप्लिकेशन गाईडलाईन्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर तुम्हा तुम्ही वेबसाईटवर जायचं आहे आणि कशाप्रकारे तिथे फॉर्म फिल करायचा आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. तसेच ॲप्लिकेशन फीबद्दल इथे माहिती दिलेली आहे. S C S T P W D only intimation charges इथे दिलेले आहे one seventy five rupees inclusive of G S T. तसेच बाकी लोकांसाठी इथे आठशे पन्नास रुपये चार्जेस असणार आहेत आणि त्या ॲनेक्चरमध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे. तसेच इथे स्टेट वाईज तुमचे जे ऑनलाईन एक्झामचे सेंटर असणार आहे त्याबद्दल इथे लास्टला माहिती दिलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे सेंटर आहेत ते पाहू पाहून घ्या.